त्या आहे ना तुमच्यासाठी लय आसुसलेले आहेत.
हा सुचलेले म्हणजे
त्यानंतर मला भेटायचंय सचिन पंडितला.
भेटायचं म्हणले होय.
हा.
आयला मला लय भेट वाटत आहे राव घंटन. आता काय कमले प्रेम आहे.
हा ना.
हा.
एक लय भारी काम आहे बरं का.
हा.
काय झालंय, सरपंचानी आहे ना फॉर्मवर सह्या केल्या,
हा.
बर.
म्हणजे त्या वरून आहे ना पंचायत समिती कोणत्या विहिरी आल्यात ना वाटायला,
हा हा.
हा हा हा.
त्याच्या फक्त सह्या केल्यात आणि ग्रामसेवक बरोबर ते नाव टाकणार आहे त्याच्यावर.
बर.
आता मी ग्रामसेवकाला बरोबर चिरीमिरी देऊन सुजाताबाईचं नाव टाकून देतो, सुजाताबाईला विहीर मंजूर करून देतो. पण फक्त आजच्या दिवस आहे ना ते सरपंच ग्रामपंचायत मध्ये नाही आले पाहिजे, असं काहीतरी करावं लागेल.
अहो चेअरमन, आम्ही असता काळजी कशाला करता? हा?
चेअरमन, आम्ही बरोबर सुपारी वाजितो.
अरे तुम्ही दोघे आहेत म्हणून तर काळजी आहे. काम असं एकदम नामी करा, नाही तर माझ्या गळ्यातला चेंडा आणताना परत.
आम्ही काय करतो, सरपंचीन बाईच
हा हा
आणि सरपंचाच
आणि सरपंचांचं असं भांडण लावतो, असं भांडण लावतो म्हणताना अख्खा दिवस त्यांचा घरात भांडण मिटवता मिटवताच गेला
हा शाबास. हम्म. अगं असं
दिवस नाही, संध्याकाळपर्यंत बाहेर नाही आली
पाहिजे.
हा
पाहिजे.
अरे मग दिवस संध्याकाळ मध्येच मोडतो.
हा का?
हा म्हणजे
चालत
हा.
ग्रामपंचायत मध्ये त्यांनी आहे ना पाऊल सुद्धा नाही ठेवलं पाहिजे, तर हे काम मार्गी लागल.
नाहीच ठेवणार.
येस,
जर लगेच कामगिरी लागा बरं तुम्ही.
तुम्ही काय
लग
हा काम असं नामी व्हायला पाहिजे.
काळजीच करू नका, असं जातो. हम खडे तो सरकार
हा,
सरकार से बडे चल.
से बडे, सब छोटे.
चला.
अहो, किती वेळ झाला तुम्हाला शोधतोय.
अरे केवढं काय माझ्याकडे काम निघलं तुझं?
ती गावात आहे ना तुमची ती लहानपणीची मैत्रीण भेटली मला.
कोणती रे?
ती म्हणली, आम्ही पाचवी ते बारावी एकाच एकाच वर्गात शिकलेलो आहे.
याला आता कोणती भेटली बा तुला? बरंच होते ते.
ती म्हणली तुमचे चेअरमन आहे ना मला सायकलीवर बसून न्यायचे शाळेत, नंतर कॉलेजला.
हा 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 संगी भेटली होय तुला?
संगीता संगीता. हा.
अरे कस काय आलं, तिचा तर नंबर नाही बा माझ्याकडे.
ती किशा तात्याची मुलगी आहे ना.
त्या तात्याची पोरगी. हा
ती किशा तात्या काही ते आजारी होते म्हणून आली ती.
नाम याला का नाही त्यो लय खडूस.
नाही नाही.
हा
ते काय आलं, ते मला भेटल्या संगीता, आणि ते सहज विषय निघाला.
हा
ते म्हणले ते तुमचे चेअरमन नाही का सचिन पंडित, ते ना आम्ही नाही का लहानपणी लय गमती जमती केल्यात.
हा हा हा
मी म्हणलं काय केल्या काय केल्या, त्याला गमती सांगण्यासारख्या आहेत, जमती नाही सांगण्यासारख्या.
आयला अजून ध्यानात ठेवलं बाई संगीनी.
सांगा ना काय केलं ते नेमकं.
आणि आता जाऊ दे बाबा, त्या लहानपणच्या गोष्टी आता ते काय ते देवीशी सोडून.
हा.
पण अजून काय म्हणली?
त्या म्हणल्या त्या आहे ना तुमच्यासाठी लय आसुसलेले आहेत.
हा सुचलेले म्हणजे
त्यानंतर मला भेटायचंय सचिन पंडितला.
भेटायचं म्हणले होय.
हा.
का आता मी दहावीचा ग्रुप तयार केलाय आमचा व्हॉट्सअप ग्रुप, आणि आमचा आता एवढा गेट टुगेदर पण आहे, पण त्या संगीताचा नंबरच नाही. नाही तर मी ग्रुपमध्ये तिला ग्रुप ऍडमिनच करून टाकला असता.
मी नेमकं गडबडीत आहे आणि त्यांचा नंबर घ्यायचाच राहिलो.
आयला मग आता रे काय कसं करतो?
आता काय करा तुम्ही ना आपले चिंचेत झाड खाली जाऊन उभे राहा माळ्यातली.
हा. आपल्या त्या मळ्यातली. हा हा
मी आहे ना त्यांना एक सांगतो की चेअरमनने तुम्हाला भेटायला बोलवलंय.
आयला लय पुण्याचं काम करायला लागला गाड्या तू. हा हा लगेच असाचा माझ्याकडे होतं एक काम, तू ते देतो सोडून.
जाऊ का मग? तुम्ही आपलं
आता पहिले चिंचच झाडाखाली काढत.
जा, मी त्यांना बोलून आणतो.
बरं बरं, ते चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी, ला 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 ला.
ऐका, तुम्हाला कसं माहिती मला गुलाबाचं फुल आवडतं?
अहो मला माहिती आहे तुम्हाला गुलाबाचं फुल आवडतं, पण हे फुल काही तुम्ही मागू नका, याचा जरा वेगळा विषय आहे.
मग याला काय झालं, हे देऊन टाका ना.
तुम्ही जर म्हणत असाल ना उद्या टेम्पो भर गुलाबाचे फुलं तुमच्या घरी पाठवून देतो, पण हे फुल काही मागू नका, हे आज स्पेशल माणसासाठी.
हम्म, आम्ही नाही का स्पेशल?
अहो तुम्ही पण स्पेशल आहेत, पण आजचे दिवस तेवढं सोडा,
का बरं?
आज जरा स्पेशल माणसासाठी.
नाही नाही, देते मला गुलाब आवडलाय मला तो.
नाही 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 आप- आजच्या दिवस मला सोडा, उद्या तुमच्या घरी टेम्पो भर फुलं.
माणूस आहे बाई.
हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी, दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी. संगीता ये ना डिंग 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 जो ए, ए, ए!
गंटन ओके ना?
एकदम ओके.
तू असलो का काम ओके व्हायचं राहत असतं वय.
Okay Tata.
I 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 I.
काय चोरमन, भेटली का नाही संगीता?
हा काय भेटली नाही, पण बरं झालं बाबा तिथे त्या चिंचाच्या झाडाखाली ती संगीता आली नाही, नाही तर तिच्या समोरच हे सगळं कांड झालं असतं.
कांड कसलं कांड?
काय झालं ते आता कांड काय सांगा तुम्हाला.
आणि संगीता कोण हो?
ती संगीता नाही आपल्याला वर्गात होती बारावी पर्यंत, तिच्या आबाची संगीता.
की शाबाची? आणि ती का गावात आली?
आता गंटननी सांगितलंय तिला गावात आली आणि तिला मला भेटायचंय, म्हणून मी गंटला म्हणलं काय करावं.
अहो चेअरमन, काय करता आणि काय करावा, ती अमेरिकेत आहे संगीता.
संगीता अमेरिकेत आहे.
आणि ती काय गावात येईन? ती आणि तिच्या नावावर अमेरिकेत स्थायिक नाही झाले का?
अय गंठन, तू कस काय म्हणला मग ती संगीता भेटली म्हणून?
अहो मला फक्त संगीता भेटली म्हणलं मी, गावात भेटली असं म्हणलं का? संगीता मला स्वप्नात भेटली. आणि सुजाताबाईची ती विहीर आहे का नवीन मंजूर झालेली, ती विहिरीच्या काठावर बसली होती संगीता, असं मला स्वप्नात दिसलं.
म्हणजे असं आहे होय, म्हणजे प्रेम्यान कमल्या परत फुटले, नाही तर त्याच्याशिवाय काय तुम्हाला कळतंय. असा भारी प्लॅन केला होता, पण उगं ते प्रेम्यान कमल्या फुटले म्हणून तुमच्यापर्यंत एक खबर आली. पण सरपंच तुम्ही आमच्या बाई साहेबाला हे नको होतं बरं का सांगायला. याला लय बाई साहेबांनी आता काय सांगायचंय, आता नाव नाही घेत मी असं.
काही सांगू नका चेअरमन, आत्मपरीक्षण करा. अहो गव्हर्नमेंटनी गोरगरिबाला विहिरी दिल्यात आणि तुम्ही शायनिंग माराच्या नादात त्या सुजाताबाईला विहीर देऊ राहिलेत. अहो ती सुजाताबाई भूमिहीन आहे, तिच्या नावावर दोन गुंठे सुद्धा शेती नाहीये आणि तिला विहीर देऊन काय करायचं होतं मला सांगा बरं तुम्ही. गोरगरिबांना ज्यांना एक एकर दोन एकर आहे आणि ती पडीक पडलेली आहे, जिरायते, गव्हर्नमेंट त्याच्यासाठी विहिरी देतं बुवा, त्यांचं बागायत होऊन जाईल, त्यांचं पोट पाणी चूल पेटन त्याच्यावरून. हा, आणि तुम्ही जर अशी शायनिंग मारायच्या नादात सुजाताबाईला द्यायला लागले मग आम्ही काय करायला पाहिजे होतं वेगळं सांगा बरं.
खरंय बरं का सरपंच तुमचं, होतात कधी कधी चुका.
चेअरमन माझं ऐका, त्या चुका बिका राहून द्या, आता होतच असत्यात, पण त्या सुजाताबाईचा द्यावं नाद सोडून.
आता सरपंच तुम्ही म्हणताय ना तर सुजाताबाईचा नाद आम्ही देऊ सोडून, पण परवापासून
हा हा
आता उद्या काय?
उद्या होळी आहे गंठन, खेळताना रंगबाई होळीचा आणि फाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, सख्याची आली स्वारी घेऊन ती पिचकारी.
तुमच्या पिचकाऱ्या संपल्या असत्या आणि बंद पडल्या असत्या तर जायचं का? ते एपिसोड संपवायचं आहे आपल्याला.
चला चला चला. हा का
बरं तुमचं काय काम होतं असं रस्त्यात नका थांबत जाऊ ना, लोक काय म्हणतील?
चेअरमन,
चेअरमन ऐका ना, ते
काय
हा आम्हाला आहे ना गाडी द्या ना चार दिवस.
आम- हा
कसं चार दिवस का बर?
हा आम्हाला गोव्याला जायचंय.
अरे तिकडे भाडे बिड्याने गाडी बघा आणि घेऊन जा. इथं मला सुजाताबाईला घेऊन जायचं आज फिरायला.
हो केले असते गाड्याने भाडे, काय रे भाड्याने गाडी, गाड्याने भाडे, पण ते
हा,
बोल बोल बोल. हा
ते कसं आहे, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहेत का नाही?
तीनशे रुपये
हा
हा मग त्यांना चार दिवस काय अडचण द्यायला?
आणि त्यात जर तीनशे रुपये किलोमीटर घेऊन जायची आणायची तर त्यावर लागते ना ते, तर त्या हिशोबाने म्हटलं कशाला उगं फक्त आपलं डिझेल पेट्रोल टाकलं.
हा
निघा निघ. मी सुजा माझा प्रोग्राम तुमच्यासाठी कॅन्सल करू शकत नाही. मी आज सुजाताबाईला घेऊन पिक्चरला चाललेलो आहे. तुम्ही निघा, पळा. गाडी मागायला लागली, पळा तिकडे.
अहो पण आम्ही कार्यकर्ते तुमचे काय कामाचे. हा. नमस्ते बाबू भाई, नमस्ते. पहचाना क्या? कमलेश बात कर रहा हूँ मेघरी भाटे से.
प्रेम का दोस्त बोल ना हमको.
हाँ प्रेम का दोस्त, काम था वो गाड़ी के टायर निकलने के थे. आप दे दो हमारे को दस एक हजार रुपए, बाकी हम मैनेज कर लेंगे. मंदिर के बाजू में लगल है व्हाइट गाड़ी. हाँ ठीक है चलेगा. रखो क्या? हो जाएगा भाई का. हाँ, आम्हाला नाही तर कोणाला नाही.
पैंजनाच वाज नाही, जीव घेई लाज नाही. टररर. आल्या बाई आल्या.
काय हो चेअरमन इथे रस्त्यात?
वाट आडवाई म्हणलं तुमची.
का बरं?
घरी गेलतो तुमच्या.
काय काम होतं?
होतं काम, घरी गेल्यावर कळलं तुम्ही इकडं सवासनी जेवायला आल्या.
हा ते मैत्रिणीच्या इथे गेले होते. बरं तुमचं काय काम होतं?
हा का?
असं रस्त्यात नका थांबत जाऊ ना, लोक काय म्हणतील?
अहो म्हणू द्या, लोकांचं काय करायचंय आपल्याला.
हा ना?
मग आज चला नगरला जायचंय.
का बरं?
चला तुम्ही, मी म्हणतो म्हणून.
नाही नाही मला नाही यायचं.
अहो पिक्चरला जायचंय.
अहो कुठं पिक्चर पिक्चर, लोक काय म्हणतील आपल्याबद्दल? चेअरमन तुम्हाला काय वाटतं का कधी बी आले का चला पिक्चरला?
हा काय म्हणायचे लोक, लोकांना माहिती आहे.
नाही नाही पिक्चर पिक्चर मी नसते.
अहो कोहिनूर मॉलला जायचंय, खरेदी करायची, मस्त पिक्चरला जायचंय, जेवायला जायचंय. तुम्ही चला, मी म्हणतो म्हणून चला.
तुम्ही कोहिनूर बिहिनूर म्हणजे मला काय आमिष देऊ राहिले काय?
अहो आम्हीच नाही, प्रेमाने देतोय.
अहो नको चेअरमन, खरंच नको. उगाच माझ्या नवऱ्याला कळालं ना मी तुमच्यासोबत फिरते, उगाच कुठं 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 नाही होते आणि तुमच्या घरी बी बाई साहेबाला कळालं तर.
अहो त्यांना त्यांचं नाव नका घेत जा बरं तुम्ही. असं म्हणजे नेमकं असं काळी चार होतं त्यांचं. अशा टायमाला त्यांचं नाव नका घेऊ आणि तुमच्या मिस्टरांना नाही कळायचं, आपण जाऊ बरोबर.
नको नको उगाच कशाला.
चला म्हणले यायचं, आता उगा मूड घालू नका.
बरं नगरला कोणत्या टॉकीजला जाणार होते तुम्ही?
आपण कोहिनूर मॉलला गेलं का तिथंच ते मिनी थिएटर आहे ना, तिथं जाऊ.
तिथं होय?
हा
बर मी म्हणलं ते मा- माझी बहीण होती तिकडे आशा टॉकीज पशी राहायला. माझ्या बहिणीच्या इथं जर तुम्ही थोडा वेळ मला सोडलं ना, मला भेटायचं होतं, मग मी येऊ शकते.
सगळं झालं का फिरून आपलं शॉपिंग बिपिंग तुमच्या बहिणीची तर सोडून मी येतो गावाकडं.
नाही आधी बहिणीच्या इथं जाऊ, तिला घेऊन तिला पण घेऊन जाऊ आपण.
बरं तुम्ही म्हणता तसं.
हा चालतंय मग चला.
चला मग, चला चला.
होय.
काय भानगडी हायला, मी टायर काढले कोणत्या गाडीचे भाऊ?
बाबू शेठ.
अरे फोन करे.
आईला आता यांनी कोणत्या टायर काढले गाडीचे?
का गोळ घातला राव सगळा.
याला फोन बी लागाना.
उचलत का नाही? आईला कुठं ना झाला बा आता काहीतरी.
आईला अवघड झालं भो.
जाऊ दे मुर्ग, चल.
प्रेमे,
हम्म.
काय झालं असन राव?
कमले, हे जर मला माहिती असतं तर मी तीच जाऊन नसतं बघितलं का? येड.
आपला अंदाज पण नाही ना.
किती वेळ किती वेळ बसलेले होते तुम्ही इथं?
काय बघत आहे? अं, प- पाच दहा मिनिटं झाले असतील.
हा.
एखाद्याशी गाडी बिडी अशी पिकअप आला, टमटम आला, प्यागोर रिक्षा वगैरे अशी इथं गेली का?
न- नाही नाही, काहीच नाही दिसलं, काहीच.
एवढ्यात नाही इकडं. का हो? नाही बा, आमचं लक्ष इथं.
अरे आपल्या मारुतीच्या मंदिरापाशी आहे ना, मी माझी कार लावली होती राव,
हा
हा.
आणि साले त्याचे चार चारही टायर काढून दिले कोणतरी.
हा.
हाला हिला असा भेटावर येतो कोण येतो.
हा ना राव, गावात लय चोरटे बिरटे वाढायला लागले बरं का, है का नाही? हा ना प- ते
सरपंच, तुमची गाडी होती.
हाला रे, काय साठी दिले असेल बरं टायर काढू, काय मिळालं असेल बरं त्याला?
काय माहिती, आम्ही सा- शोधत होतो.
हा, बघतो आम्ही, चक्कर मारून येतो हा.
बघतो इकडे इकडे इकडे.
हा, तुम्ही इकडे बघा, मी इकडे बघतो.
हा हा.